अरे बया, काही सांगू नको, एवढा सुंदर वास्तुकाचा कार्यक्रम झाला माया घराचा का बया लोक झुरत आहेत अजून. बया, 5-6 हजार लोकांना जेवण दिलो ना गा, पुऱ्या गाव भरत, आजूबाजूच्या पुऱ्या गावाला होता. एवढी सवाद भाजी केलता ना आचार्यानं का लोकांना डब्बच्या डब्बा नेला. चार गावचे लोक अजून गोष्टी करत आहेत का हो कसा हा वास्तुक म्हणून.
नाही बे, नाही. लोपर बोलाची काय हद राहते बे. 5-6 हजार लोक तुझ्या घरी जेवला? अ?
हो.
5-6 हजार जेवला बे? पाहिला तर पाच लोकांनी तुझ्या घरी हात नाही धुतला बे. 5-6 हजार लोक म्हणतेस. पाहिला तर लहानसा कानका आहेस तर किती लोपर बोलून राहिलास बे. म्हणजे फेकाफेकी म्हणजे तुझ्या जमते. मला सांग, कायची भाजी केल्या होत्या तुम्ही?
वांग्याची.
वांग्याची? नाही बे नाही, मला वाटलं का माझ्या गावातून मीच नाही का चॅप्टर, पण माझ्या वरचा तर तू निघालास बे. हा? मी जाणून तुझ्या घरच्या वास्तुका दिवशी मी आपल्या घरच्या वास्तू ठेवलो का तुझ्या घरी अर्ध लोक जेवायला जातील आणि अर्ध लोक माझ्या घरी येतील, म्हणजे दोघांच्या वाचल. पण का केलास? उलटा केलास. आपल्या घरी चिवडीचा चिवडा केलास आणि त्या पाहुण्याला नाश्ता म्हणून दिलास आणि त्या पाहुण्याला सांगलास, का सांगलास का होमा भाल्याच्या घरी जेवण करायला जा, अर्धा अर्धा दिलाय. दिला होतास? तू का मा रिश्तेदार होस? नाही, रिश्तेदार होस का? अरे मी म्हणतो का बापा एवढी पब्लिक आली कोठी 5-6 हजार? मी इथे उभा राहतो म्हणला, एक जण लिफाफ आणल, दुसरा कोणतरी गिफ्ट आणल, पण एकही लोकांनी नाही. डायरेक्ट जेवणाच्या पेंडालमध्ये जात ना डायरेक्ट घरी जात. मग त्याच्या एका पाहुण्याला विचारलो, तुम्ही कोणाच्या घरचे पाहुणा आजी? तर तो डायरेक्ट सांगते प्रज्वल सावरकरच्या घरचा. त्या प्रज्वल सावरकरनं सांगलं का येती जेवण नको करा, येती नाश्ता करा आणि त्या होम्या भाल्याच्या घरी जेवण करायला जा. हा? तू का धरला भरला आहे का तुझ्या माया? अबे नाही जमा वास्तुपूजन करणार तर कायला करतेस बे? जेवणही नाही दिलास पाहुण्याला बे. येती दिसलास तर दिसलास, समोर दिसजो नको.
सांग माया टोंगऱ्याला कशी मजा केलो याची.